एक प्रश्न एक गुण. बघा मित्रांनो, प्रश्न असा आहे, पंचवीस टक्क्यांचे पंचवीस टक्के अधिक पंधरा टक्क्यांचे पंधरा टक्के बरोबर किती. बघा इथे ऑप्शन जे दिलेलं आहे याच्यात असं पर्सेंटेजचं चिन्ह दिसत आहे का मित्रांनो? कुठे नाही दिसत आहे. याचा अर्थ काय झाला, हे जे दिलेलं प्रत्येक पर्सेंटेजचं जे चिन्ह आहे म्हणजे टक्केवारीचं, आपल्याला याला गायब करून याच्याऐवजी काय यूज करायचं आहे मित्रांनो, एक छेद शंभर. आणि ते यूज केल्यानंतर जे गणित राहील त्याला फक्त सॉल्व्ह करायचं आहे. तर बघा ह्याचं इक्वेशन कसं क्रिएट होणार आहे, पंचवीस जसेच्या तसे हे पर्सेंटेज जे दिलेलं आहे याचा अर्थ काय झाला मित्रांनो, एक छेद शंभर. चेचा अर्थ काय होते, कंचे भागुबेवमध्ये आपण ऑलरेडी बघितलेला आहे, चे म्हणजे गुणाकार. परत इथे पंचवीस लिहिलेलं आहे तर पंचवीस ॲज it is. इथे टक्केवारीचे चिन्ह आहे ते यूज करायचं आहे का आपल्याला, नाही, पण इथे एक छेद शंभर यूज करायचं आहे. ठीक आहे, हे झालं एक साईड. ठीक आहे, प्लसच्या अलीकडची साईड झाली ही एवढी सॉल्व्ह केली, अधिकचं चिन्ह जसंच्या तसं. परत इथे पंधरा टक्केचं जे चिन्ह आहे तिथे आपण काय यूज करणार आहे, एक छेद शंभर. ठीक आहे, चेचा अर्थ काय झाला, कंचे भाग उपयोग गुणाकार. परत पंधरा दिलेला आहे मित्रांनो, त्याच्यानंतर इथे परत टक्केवारीचं चिन्ह आहे, इथे काय यूज करू आपण, एक छेद शंभर. ठीक आहे, बघा आता फक्त आपल्याला हे इक्वेशन सॉल्व्ह करायचं आहे आणि हे सॉल्व्ह केल्यानंतर जे येणार उत्तर त्याला टिक करायचं आहे. बघा आता इथे दोन पद्धती आहे. बरेच विद्यार्थी काय करतील माहिती आहे का मित्रांनो, इथे काय कसा भाग देतील, पंचवीस एक पंचवीस, पंचवीस चोक शंभर, इथे परत पंचवीस एक पंचवीस, पंचवीस चोक शंभर. मग होणार काय मित्रांनो माहिती आहे का, याची गडबड विद्यार्थ्यांची परीक्षेमध्ये. गडबडचा अर्थ काय म्हणायचा आहे मित्रांनो, याला सॉल्व्ह करायला वेळ लागेल. का बरं, बघा इथे वरती काय उरलं अंशामध्ये एक, खाली छेदात काय उरलं इथे चार आहे, इथे चार आहे, म्हणजे चार गुणिला चार काय झालं मित्रांनो सोळा. पण आता गडबड काय झाली माहिती आहे का, एक छेद सोळा उरलं. मग आता तुम्हाला काय करावं लागेल, परीक्षेत जर अशा पद्धतीत सॉल्व्ह केलं तर सोळाने तुम्हाला एकला भाग द्यावा लागेल. मग यांनी काय झालं मित्रांनो, वेळ जास्त लागेल. हे जर भागाकार करत बसाल तर तुम्हाला वेळ जास्त लागेल, तर यांनी उत्तर चुकीचं नाही येणार पण वेळ जास्त लागेल. तर तुम्हाला इथे असा भागाकार नाही द्यायचा आहे, पंचवीस चोक शंभर, पंचवीस चोक शंभर. तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, इथे इथे यूज काय करायचा आहे बघा, पंचवीस गुणिला पंचवीस करा. का बरं, कारण की पंचवीसचा वर्ग तुम्हाला पाठ आहे. पंचवीस गुणिला पंचवीस म्हणजेच पंचवीसचा वर्ग किती आले मित्रांनो, सहाशे पंचवीस. आता इथे छेदात शंभर गुणिला शंभरचं उत्तर काय झालं मित्रांनो, एकावर चार शून्य. लक्षात आलं का, शंभर गुणिला शंभर म्हणजे इथले दोन शून्य, इथले दोन शून्य म्हणजे चार शून्य. आता तुम्हाला हे गणित सॉल्व्ह करणं सोपं आहे. का बरं, कारण की इथे डेसिमल पॉईंट म्हणजे दशांश कुठे असतो, इथे छेदामध्ये काय दिलेलं आहे दहा हजार, म्हणजे किती किती शून्य एकावरती चार शून्य. तर हा जो पॉईंट आहे मित्रांनो हा चार अंकांनी फक्त डाव्या बाजूला तुम्हाला शिफ्ट करायचा आहे. तर ते सॉल्व्ह कसं करायचं मित्रांनो, एक अंकाने इथे येईल, दुसरा अंक, तिसरा अंक, चौथा अंक, म्हणजे काय आलं मित्रांनो zero point zero six two five. समजलं का मित्रांनो, भागेला दहा हजारला जर सॉल्व्ह केलं तर, तर समजलं का याचं उत्तर काय आलं मित्रांनो, शून्य पॉईंट शून्य सहा दोन पाच याचं उत्तर आलं. ठीक आहे, मला भागाकार द्यायची गरज पडली का इथे? नाही. परत इथे बघा मित्रांनो, पंधरा गुणिला पंधरा, याचा अर्थ फक्त तुम्हाला इथे फक्त तुम्हाला वर्ग पाठ पाहिजे मित्रांनो. पंधरा गुणिला पंधरा किती असलं पाहिजे, काय येणार आहे पंधराचा वर्ग दोनशे पंचवीस. ठीक आहे, परत छेदामध्ये शंभर गुणिला शंभर आहे म्हणजेच किती झाले एकावर चार शून्य. परत तेच मित्रांनो चार शून्य म्हणजे डेसिमल पॉईंट कुठे होता इथे, तर तुम्हाला किती अंकांनी शिफ्ट करावं लागेल डेसिमल पॉईंट, चार अंकांनी. तर हा पॉईंट एक दोन तीन चार म्हणजे किती आले मित्रांनो शून्य पॉईंट शून्य पॉईंट शून्य दोन दोन पाच. समजलं का मित्रांनो? तर यांची फक्त तुम्हाला बेरीज करायची आहे म्हणजे इथे आता शून्य पॉईंट शून्य दोन दोन पाच. ठीक आहे, बघा यांची बेरीज काय ते मित्रांनो, पाच अधिक पाचशे दहाचे शून्य हात चालले का, दोन आणि दोन चार आणि एक पाच. ठीक आहे, सहा आणि दोन आठ, शून्य आणि शून्य, शून्य पॉईंट शून्य आठ पाच शून्य असं उत्तर आलेलं आहे मित्रांनो, शून्य पॉईंट शून्य आठ पाच शून्य. ऑप्शन काय येणार आहे मित्रांनो बी. बघा लक्षात घ्या, जर ऑप्शन हा नसता दिला असा, हा शून्य नसता दिला इथला एकक स्थानावरचा जो शून्य आहे, जर असा ऑप्शनमध्ये इथे शून्य दिलेला नसता हा वाला शून्य, ठीक आहे, तरी उत्तर काय राहिलं असतं ऑप्शन बी. कारण की पॉईंट नंतर जे अंक असतात त्याच्यानंतर एक शून्य असो की तीन शून्य असो, या शून्याची किंमत नसते. समजलं का मित्रांनो? तर उत्तर काय आलं ऑप्शन बी.